नाव आहे ताई माझी आई. याला जन्म दिलेले कवी आहे गणेश शिवराम भाकरे आणि याचं पुढचं पालनपोषण केलेलं, याला जगाच्या समोर आणलेलं, माणसांना दाखवलेलं, म्हणजे ज्याचं परीक्षण आहे परीस पब्लिकेशन. याची मूल्य आहे 170 आणि याची पृष्ठसंख्या आहे 40. हा पुस्तक फार छान आहे आणि याचा मुखपृष्ठ तेवढंच छान आहे. याच्या मुखपृष्ठावर एक मुलगा हातात गिफ्ट घेत पळत जात आहे आणि एक बहीण हातात राखी घेत उभी दिसत आहे. जणू रक्षाबंधनचाच सण असावा. हा चित्र अगदी माझ्या हृदयास्पर्शी झाला आणि ह्याचं मलपृष्ठ पण मला आवडला. या मलपृष्ठावर जास्त जास्त तर चित्र नाही तरी पण मला आवडला, कारण ह्याचा मलपृष्ठ एका कवितेने सजून गेला आहे. त्या कवितेचं नाव आहे गुलाबी फुगा. यामध्ये त्या कवीने असं मांडलं आहे की एक मुलगी असते आणि तिला फुगा पाहिजे असतो. ते कवी त्यांना घेऊन देत नाही. खूप वेळानंतर ते घेऊन देतात आणि ते फुगवते आणि फुटून जातो. तेव्हा त्यांच्या मनात येतं की माझ्या मनातलं तिला सांगू कसं, की बाजारातल्या फुगापेक्षा मला आवडतो कधी कधी तिच्या गालावरचा गुलाबी फुगा. हा असं त्यांच्या मनात येतो. आणि हा पुस्तक अगदी भन्नाट आहे. यामधल्या कविता सर्वस्व चांगल्या आहे आणि ह्या कवींना आई नाही तरी पण ते किती संकटात जगले या पुस्तकाचं सार आहे. आपण म्हणतो ना, चांद के बिना रात नहीं होती, चांद के बिना रात नहीं होती, सूरज के बिना दिन नहीं होता, सूरज के बिना दिन नहीं होता और माँ के बिना ये जिंदगी नहीं होती, ये जिंदगी नहीं होती. तरी पण आई नसतानाही ते किती संकटात जगले आहे ह्या पुस्तकाचं सार आहे. हा पुस्तक अगदी आज आपण इथे जमिनीवर वाचत आहोत तर आकाशा एवढं हिची उंची आहे आणि आकाशाकडे भरारी घेण्याची क्षमता आहे या पुस्तकामध्ये. हा पुस्तक सर्वांनीच वाचलं पाहिजे. या पुस्तकामधल्या सर्वस्व कविता खूपच छान आहे आणि या कवीने या कवितेमध्ये त्यांचे काकूचे सुद्धा वर्णन केलं आहे. त्यांची काकू त्यांना दार बंद करून गोड गोड खाते आणि त्यांच्यासाठी उरी शिरलेली भाजी नेते. ही ओळी वाचताच मला फार दुःख होतं आणि त्या कवीने ह्या कवितेमध्ये त्यांच्या मामाचे वर्णन केलं आहे. त्या कवितेचं नाव आहे भाऊबीजेच्या दिवशी. ही कविता पण तेवढीच छान आहे. जेव्हा ते त्यांच्या घरी येतात तेव्हा त्यांची ताई नाही, त्याची ताई नाही म्हणून ते खूप रडतात आणि त्याच्या भाचीला म्हणतात की मला आता मामा नको म्हणू, तूच माझी ताई आणि मी तुझा भाऊ, असे ते म्हणतात आणि त्याने त्याच्या भाचीला आपली ताई बनवून घेतात. आणि यामधल्या सर्वस्व कविता फार छान आहे आणि मला एक कविता तर फार दुःखदायी वाटली, ती म्हणजे तुझ्यामुळे आई वाटे. ही कविता फार दुःखदायी आहे. यामध्ये त्यांची आई कशी मृत्यू पावली हे या कवितेमध्ये दिलं आहे. त्यांची आई जेव्हा शेतात काम करत असते तेव्हा त्यांच्यावर वीज कोसळते आणि त्यांचा मृत्यू होतो. ही कविता वाचतात अगदी अश्रू गळाले माझे, इतकी छान कविता आहे यामध्ये. ह्या पुस्तकामधलं मला सर्वात जास्त आवडलेलं चित्र आहे तो म्हणजे हा चित्र. यामध्ये त्याची बहीण आणि एक भाऊ दिसत आहे आणि त्यांच्या प्रेमामध्ये किती गोडवा दिसत आहे. आपण म्हणतो ना, आई आणि ताईच्या प्रेमामध्ये सारखाच गोडवा असतो, तसंच या चित्रामध्ये दिसत आहे. त्याची ताई त्या त्या मुलाला लाड लावत आहे असे या चित्रामध्ये दिसत आहे. यामधले चित्र अगदी गमतीदार आहेत, गोडशीरपणा आहे त्या चित्रामध्ये आणि हा पुस्तक फार छान आहे. हा पुस्तक सर्वांनीच वाचला पाहिजे. धन्यवाद.